बघा मुलांनो, आपल्याला समोर एक उदाहरण आहे 0.09 किलोग्रॅम. याचं परिमाणाकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. किलोग्रॅम नंतर 0.5 ग्रॅम. इथलं परिमाण आहे, इथलं परिमाण आहे किलोग्रॅम, याचं परिमाण आहे ग्रॅम आणि याचं परिमाण आहे मिलीग्रॅम. वजा या दोघांची काय करायची बेरीज आणि वजा किती करायचे? 120 मिलीग्रॅम. असे ज्यावेळेस उदाहरणं येतील तेव्हा सर्वात महत्वाचं तुम्हाला हे माहित पाहिजे का दशांश चिन्ह हे जे परिमाण आहे, हे जे किलो आहे, हे नेमकं कुठे लिहायचं, कोणता किलो याच्यामध्ये? दशांश चिन्हाच्या अलीकडचा डाव्या बाजूचा पूर्ण आहे किलो आहे की उजव्या बाजूचा किलो आहे? मग यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट बघा, ज्या वेळेस असं उदाहरणात लिहिलेलं असं 0.9 किलोग्रॅम, लक्षात ठेवा, जेव्हा कधी दशांश चिन्ह येईल आणि परिमाण लिहिलेलं असेल, कोणतं पण असो, ते मीटर असो, वेताळ फळ्यावर बघ, मीटर असो किंवा ग्रॅम असो, काही पण असो, जे परिमाण असेल ते नेहमी बंद्याचं असतं. बंदा कोण? पूर्ण. दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूला नेहमी काय असतो? पूर्ण. आणि उजव्या बाजूला कोण असतो? अपूर्ण. मग परिमाण कोणाचं असतं नेहमी? बंद्याचं. मग लक्षात ठेवा, 0.9 किलो, 09 किलोग्रॅम मध्ये हा जो किलो आहे तो कोणाचा आहे? या 0 किलो आणि हे पुढचे ग्रॅम. सेम इथं दिले बघा 0.5 ग्रॅम. आता मला सांगा की हा जो ग्रॅम हे परिमाण आहे, जेव्हा दशांश चिन्ह येतं तेव्हाच, जेव्हा दशांश चिन्ह येतं त्यावेळेस ग्रॅम हे परिमाण कोणाचं असेल? शून्यचं असेल की पाचचं असेल? पाच की शून्य? बरोबर, किती? शून्य. कारण शून्य हा कोण आहे? पूर्ण आहे. किती पण असू द्या, पण तो पूर्ण आहे, पूर्णच्या घरात आहे, म्हणून किती ग्रॅम? 0 ग्रॅम. आणि मग 0 ग्रॅम तर सुट्टे किती ग्रॅमचे? सुट्टे किती? हा, सुट्टे 5 मिलीग्रॅम. हा ग्रॅम तर दुसरा मिली, त्याच्या सुट्टा ग्रॅमचा सुट्टा काय असतो? मिलीग्रॅम. ग्रॅमचा सुट्टा असतो, ग्रॅमचा सुट्टा असतो मिलीग्रॅम, मिलीग्रॅम. आलं लक्षात? आता बघा आपल्याला बेरीज करायची आणि पुढचा आहे 120 मिली, पुढचा आहे 120 मिली.
ग्रॅम. आता मला सांगा, याच्यामध्ये दशांश चिन्ह नाहीये, याच्यामध्ये दशांश चिन्ह नाहीये. मग दशांश चिन्ह जर का नसेल तर आपल्याला याचं परिमाण जे आहे, जे मिलीग्रॅम आहे, ते कोणाचं असेल? जो आहे त्याच. इकडं सुट्टा नाही, बंदा नाही, दशांश चिन्हाची उजवी बाजू नाही, डावी बाजू नाही. म्हणजे आलेलं परिमाण हे मिलीग्रॅम, हे जे परिमाण आहे ते कोणाचं आहे? पूर्ण 120 आहे. मग आपल्याला हे परिमाण का शोधायचं आहे? कारण आपण जे सूत्र लिहिलंय बघा, milli, centi, decimetre, litre, gram, deca, hecta, kilo, dash, quintal, याच्याशिवाय आपण हे उदाहरण सोडवू शकत नाही. एका खाली एक कसं घेणार? आलं लक्षात? म्हणून आता बघा, या दोघांची बेरीज करायची, म्हणून आपल्याला माहित पाहिजे का मला किलोच्या घरात कोण लिहायचंय, ग्रॅमच्या घरात कोण लिहायचंय आणि मिलीग्रॅमच्या घरात कोण लिहायचंय. आलं लक्षात? चला आता आपण लिहूया. पहिला आहे 0.09. आता आपण लक्षात घ्या, आपण याला ठरवलंय की हा शून्य कोण आहे? किलो आहे. मग शून्य कोणाच्या घरात लिहायचा? किलोच्या घरात. त्याच्या पुढे दुसरा शून्य म्हणजे हा तो कशाचा आहे? ग्रॅमचा. आणि त्याच्या पुढं हा शून्य. आता तुम्ही म्हणाल मॅडम पुढं ग्रॅम रिकामा आहे. ठीक आहे, तुम्ही आता इथं पुढं किती देऊ शकता? शून्य. ग्रॅम पर्यंत घेतला तर इतके ग्रॅम होईल. पण आपण कुठपर्यंत आलोय? 0 किलो, 0 हेक्टा आणि 0 डेका. आपल्याला किलो कळला ना, शून्य कोणाच्या घरात लिहायचा? किलोच्या घरात. हे महत्वाचं. आता पुढे इथं ग्रॅम कोण आहे? शून्य. मग ग्रॅमच्या घरात काय लिहायचं? आणि पुढचा मग 5. आणि पुढे काय किती लिहू शकता, पण आज आपल्याला एवढं स्थान निश्चित झालेलं आहे त्याचं. यांची काय करायची? पहिले यांची बेरीज करून घेऊ, मग वजाबाकी. मग आता जे अंक आहे त्याच्यावरती कोण नाही तर आधी काय देऊन घ्यायचा? शून्य. चला बेरीज किती आली? यो अशी बेरीज आलेली आहे. आता का 9 डेका आणि 5 डेसी, 0 डेका आणि 5 डेसी, लक्षात ठेवा. किती ग्रॅम आली तर इथं 90 पर्यंत येऊ शकतं, 90 ग्रॅम आणि 5 डेसी. किती मिली आली? 90 ग्रॅम आणि 500 मिली, मिली पर्यंत गेलो तर. आता आपल्याला एवढं सगळं करण्यानंतर आपल्याला वजाबाकी करायची आहे. कोण वजा करायचंय? 120 मिलीग्रॅम. आता हा मिलीग्रॅम आहे आणि याचा हा मिलीग्रॅम कोणाच्या कप्प्यात लिहायचा? मिलीग्रॅमचा एकक कोणाच्या कप्प्यात लिहायचा?
मिलीग्रॅम. बघा मग परत लिहिला मिलीग्रॅम, मग दोन, मग एक. यांची काय करायची आपल्याला? वजा. आता बघा, ज्या वजाबाकी करताना तुम्हाला माहितीये, वरती कोणीच नाही म्हणजे शून्य लिहूनच घ्यावा लागेल. जर का लिहिला नाही, इथं पण लिहून घेतला आपण जिथं घर रिकामी होती. मग शून्यामधून शून्य गेला, शून्यातून दोन जातो का? मग पाचाकडून हातचा घेतला. आता किती झाले? 10तून दोन गेले, चारातून एक गेला, शून्यातून काही जायला आहे का? नाही, शून्य शून्य. नवातून शून्य गेला. आता तुम्ही नीट निरीक्षण करा, आपलं उत्तर किती आलंय? 90. तुम्हाला उत्तर पर्यायामध्ये किती पाहता. पहिला पर्याय आहे. आता बघा, इथं एक, दोन, तीन याच्यामध्ये जे पर्याय, हे चार पर्याय आलेले आहेत. या चार पर्यायापैकी आपल्याला उत्तर शोधायचं आहे. उत्तर तर आलेलं आहे, पण ते नेमकं कोणतं आहे? आता बघा, 0 9038, तीन पर्यायामध्ये 9038 आहे. पहिला पर्याय बाद झाला. आता पुढच्या पर्यायांमध्ये दोन्हीमध्ये काय आहे परिमाण पहा. काय परिमाण आहे? चला, ग्रॅमकडे जायचं का मग? आणि ग्रॅमच्या पुढे काय मारायची बोला? रेष मारायची. हा, आपल्याला ग्रॅम कुठे आहे? इथं ग्रॅम आहे आणि ग्रॅमच्या पुढं खाली या आणि रेष मारा. इतके ग्रॅम. किती ग्रॅम? 90 ग्रॅम 380 मिली. इथपर्यंत आला ना हा मिली. पण आपल्याला पॉइंट मध्ये लिहायची तर 90 ग्रॅमच म्हणावं लागल. पॉइंट मध्ये जर लिहायचं असेल तर काय, हे जे परिमाण आहे ग्रॅमचं, हे कुणाचं आहे? याचं आहे, याचं आहे. आणि इथं मिलीग्रॅम आहे तर हे मिलीग्रॅम आहे. म्हणून मिलीग्रॅम आहे म्हणून हे सुद्धा बाद होतं बरं का. कारण आपला इथं ग्रॅम किती आलाय? ग्रॅमच्या घरापुढे रेष मारली, ग्रॅम किती आला? 90. मग आपल्याला ह्या दोन्हीमधून 90 ग्रॅम म्हणजे हा बाद झाला, हा 90 मिली म्हणून हा बाद झाला. मग आपलं उत्तर किती आहे? 90.38. अजून एक शून्य आपण ठेवून देऊ शकतो. म्हणजे आपलं उत्तर आले 90.38. अजून एक शून्य आपण घेऊ शकत होतो.